अ, नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, खूप दिवसानंतर आपण एक व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. मी आता आहे सध्या अ, अंमळनेर आणि जाटनांदूर ह्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी आपण मागं पाहू शकतो, या ठिकाणी अ, जी इलेक्ट्रिक ट्रेन धावणारी असते त्याची या ठिकाणी टेस्टिंग चालू आहे मित्रांनो. जवळपास जर बघितलं तर आता विघनवाडी रेल्वे स्थानकापर्यंत अ, पूर्ण इलेक्ट्रिकचं जे काम आहे, जे पोल वगैरे विद्युत जे आहे, तर विघनवाडी रेल्वे स्थानकापर्यंत जवळपास आता पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. कारण की या ठिकाणी जर बघितलं तर न- अंमळनेरपर्यंत जवळपास आता ट्रेन धावू शकते, कारण की या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केली तर ते अ, या ठिकाणी समज ते बोलत होते की आता क- अं, अंमळनेरपर्यंत रेल्वे नक्कीच धावू शकते. आणि जवळपास मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर मार्च एंडिंगपर्यंत बीडपर्यंत बी काम होण्याची शक्यता आहे, कारण की इथले जे कर्मचारी आहेत त्यांना टार्गेट देण्यात आलेले आहे मार्च एंडिंगपर्यंत. पण असं काय शक्यतो सध्या पॉसिबल वाटत नाही, कारण की खूप असं काम पेंडिंग राहिलेलं आहे. अ, विद्युत पो- पोल पोल असतील किंवा तार बसवून असतील किंवा त्याच्या वेगवेगळ्या सेटिंग्स असतील किंवा त्याचं टेस्टिंग असेल, तर टाईम लागू शकतो दोन तीन महिने, कारण की मार्च एंडिंगपर्यंत सध्या तरी मला तरी असं वाटतंय, कारण की पॉसिबल नाही आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने या ठिकाणी पोल बसवण्यात आले आहेत आणि या ठिकाणी मग तुम्हाला मशीन पण दाखवतो मी. समोरच पाहतोय मित्रांनो आपण, ही आहे टेस्टिंग मशीन. या ठिकाणी जर बघितलं तर अ, मी आता सध्या आहे अ, अंमळनेर आणि जाट ना जाट नांदूर ह्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी पाहू शकतोय टेस्टिंग चालू. या ठिकाणी जे रेल्वेचे कर्मचारी आहेत तर हे ते या ठिकाणी याची टेस्टिंग करत आहेत. पाहू शकतोय सध्या ट्रॅकवरती ट्रेन उभा राहिलेली आहे आणि समोरच ट्रेन उभा आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. अ, तर मित्रांनो पाहू शकतोय समोर हे आहे अ, ते जे टेस्टिंग करणारं जे मशीन आहे मित्रांनो, या मशीनचं नाव अ, मित्रांनो ह्या मशीनला म्हटलं जातं ओ एच टावर वॅगन, ह्या मशीनचं नाव आहे मित्रांनो. हे मशीन मित्रांनो या ठिकाणी जी वरच्या ज्या तारा असतात मित्रांनो, ही तारा वरची जी लाईन आहे मित्रांनो, ही ताराची लाईन जी आहे ती ताराची लाईन या ठिकाणी चेक करत असतात. कारण की ह्याची जी सेटिंग असते मित्रांनो, जी ट्रॅ ट्रेन चालताना एकाच ह्याच्यावरती एकाच मोडवरती येऊ नये किंवा ता त्याचं जे करंट घेणारं जे वरचं जे वरचं असतं मित्रांनो, कारण ते कट होऊ नये, त्याच्यामुळं मित्रांनो हे तारेची मोड बदलले जातात. कारण की वाकडी तिकडी अ, या ठिकाणी तार बसवली जाते. पाहू शकतो समोर आपण या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी ताराची पॅकिंग वगैरे केली जाते.
पाहू शकतो मित्रांनो, हा अंमळनेरकडून येणारा हा विद्युत ट्रेनचा मार्ग आहे मित्रांनो. आणि समोरच अ, या साईडला बघितलं तर हा अ, जाट नांदूर असेल, विघनवाडी रेल्वे स्थानक असेल, तिकडे जाणारा हा रेल्वे मार्ग आहे. आणि या परिसरामध्ये जर बघितलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण ओ ओ एच ई निरीक्षण यान. अ, लवकरच मित्रांनो आपल्या बीड रेल्वे स्थानकापर्यंत इलेक्ट्रिक ट्रेनचं काम, इलेक्ट्रिकचं काम पूर्ण होणार आहे. कारण की ह्या परिसरामध्ये जर बघितलं तर अ, पाहू शकतो आपण या ठिकाणी यांचं टेस्टिंग चालू आहे मित्रांनो. समोर आपण या ठिकाणी पाहू शकतो या अशा तारा आहेत मित्रांनो. कारण ताराचं जे मोड असतात मित्रांनो, आपण जसे ज्या आपल्या विद्युत तारा असतात तशा पद्धतीने ह्या तारा नसतात मित्रांनो. ह्याच्या अं, जे घर्षण होणारे जे वरची आपण ही पट्टी पाहतोय ही एका एका जागेवरतीच घासू नये, कारण की एका जागेवर जर घासली तर ते कट होऊ शकते. त्याच्यामुळे ह्याची दिशा बदलली जाते प्रत्येक वेळेस. ह्या ह्या खांब्याला एका साईडला तर दुसऱ्या खा त्या खांब्याला दुसऱ्या साईडला, कारण की त्याचे मोड इकडे तिकडे बदलत राहावं किंवा ते सरकत राहावं इकडे तिकडे, कारण की ते तुटू नये म्हणून. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर अशा पद्धतीने तारा पूर्ण बसवण्यात आलेल्या आहेत. विघनवाडी रेल्वे स्थानकापर्यंत जवळपास पूर्ण काम झालेलं आहे. तर मित्रांनो, अं, हे होतं अं, आपल्या विद्युत अं, ट्रेनचं जे काम चालू आहे मित्रांनो, त्या कामाचा आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवला. तर लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.